तुम्हाला सगळ्याच जातीत आहे, सगळ्याच धर्मात. शेतकरी कोणत्या जातीत नाही आहे? सांगा बरं एखादी जात नाही. अहो, ही लढाई त्याच्यासाठी आपण लढतो. तुम्ही ही लढाई समजून घ्या. तुम्ही बरेच कार्यकर्ते, आम्हाला काय भेटलं? अरे तुले काय भेटलं रे? अरे तुझ्या गळ्यामुळं आणि तुझ्या कर्तृत्वामुळं या देशाला दिव्यांग मंत्रालय भेटलं, या देशाला अनाथाचं आरक्षण भेटलं, या देशाला शेतकऱ्याचा आवाज भेटला, मजुराचा आवाज भेटला. एवढं सगळं शेतकरी आम्ही पाहिजे, शेतकऱ्याचा आमच्या कार्यकर्त्याचा हा अभिमान नाही भेटला तुम्हाला. तुम्ही विचार करा, मला काय भेटलं? काय पाहिजे होतं तुम्हाला? पुरणपोळी पाहिजे होती, गाडी पाहिजे होती, पैसे पाहिजे होते ना. पण बच्चू कडूला आम्ही एखाद्या पक्षात जाता आलं असतं बोलत साहेब. माझ्यासारख्या ताकदीच्या माणसाले कोणता पक्ष घेत नाही का हो? घेत नाही. अरे दीड फुट्या गोंड्याने जर राज्यसभेचा खासदार करतं तर मी 7 फुटाचा बच्चू कडू आहे. काय कमी आहे आमच्या? तुम्ही सांगा, अवघा महाराष्ट्र पिंजून काढण्याची ताकद ठेवतोय. 8 लाख, 7 ते 8 लाख दिव्यांग आपल्या प्रहारचे सक्रिय कार्यकर्ता बनत असेल तर आम्हाला कोणत्या पक्षानं नाकारलं असतं का? कायम आम्ही सत्तेत राहिलो असतो, कायम कॅबिनेट. शिंदे साहेब म्हणत होते 100 कोटी घे, विदर्भ बार प्रत्येक जिल्ह्यात तुला कार्यालय देतो, ज्या एकरावर एकरभर म्हणतो एकरभर, ॲम्ब्युलन्स जेवढे तालुके असेल तेवढे ॲम्ब्युलन्स देतो, कॅबिनेट मंत्री देतो, फक्त अहो म्हणा. म्हणजे तुम्हाला महल काम का नाही, बच्चू कडू की पान टपरी मजबूत रहे. आणि लोक म्हणतात तिकडे एकनाथ आहे, बच्चू कडू सोबत भोलेनाथ आहे, हम गिरने वाले नाही. आणि म्हणून एवढ्या सगळ्या संघर्ष करत ही संघटना आपली उभी राहिलेली आहे. आता त्याला खऱ्या अर्थानं कलाटणी मारायची आहे. मतदारसंघापुरतं आपल्याला लढायचं नाहीये, आपल्याला महाराष्ट्रासाठी लढायचं आहे. आणि महाराष्ट्रासाठी कोणासाठी लढायचं आहे तर माझ्या दीन दुबळ्या गरीब शेतकरी शेतमजुरासाठी लढायचं आहे. सभागृहातलं एक भाषण जातीवरचं बोला, सगळे भाषणं बच्चू कडून सामान्य लोकांसाठी केलेलं आहे. अंगावर गेलाय बच्चू कडू. जरी शिंदे साहेब मुख्यमंत्री असेल ना तरी हराम लाज लज्जा काढून ठेवली. दुसऱ्या वेळेस फोन आला, हे असं भाषण तू आमच्यासोबत राहतो आणि लाज काढतो. म्हटलं काढणारच आहोत, तुमचं चुकत नाही. अरे तुम्ही दिव्यांग मंत्रालय दिलं आणि 1400 कोटीचं बजेट ठेवत असेल तर लाज काढू ना, त्या मंत्रालयाची किंमत काय? आमची बांधिलकी नेत्यासोबत नाही आहे, पदासोबत आमची बांधिलकी नाही, आमची बांधिलकी आमच्या गरीब माणसासोबत आहे. उसके सिवा हमारा कोई नहीं हो सकता. पण एवढ्या ताकदीने 1 लाख लोकांचे ऑपरेशन झाले, दिव्यांग मंत्रालय उभं राहिलं. मतदारसंघामध्ये असं कोणतं काम नाही आहे. बारी समाजासाठी 15 कोटी रुपये आपण, 15 ते 20 कोटी रुपये आपण दिले. तुमच्या मुस्लिम समाजाचे सगळे शादीखाने आम्ही पाहतो कधी मतभेद केला नाही. बौद्ध समाजाचं प्रत्येक गावातलं समाज मंदिर.